स्वागत आहे तुमचं Rupali's Recipe Marathi मध्ये. आज आपण करणार आहोत 10 ते 15 मिनिटात तयार होणारे प्रीमिक्सचे गुलाबजामुन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घालून साखर वितळेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. साखर चांगली वितळल्यानंतर त्यात 2 ते 3 इलायची बारीक करून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे पाक तयार झाला आहे. गॅस बंद करून पाक थंड व्हायला ठेवून घ्यायचा आहे. नंतर एका ताटात गुलाबजामुनचे प्रीमिक्स टाकून घ्यायचे. प्रीमिक्स चांगले मिक्स करून घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी दूध घेऊन लागेल तसे दूध टाकून पीठ तयार करून घ्यायचे आहे. पीठ तयार करून झाल्यानंतर हाताला थोडं तेल किंवा तूप लावून गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे तयार झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले पिठाचे गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. गुलाबजाम चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे आहेत. गुलाबजाम चांगले तळल्यानंतर ते गुलाबजाम एका प्लेटीत काढून आपले बाकी राहिलेले गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सगळे गुलाबजाम तळून आपण तयार केलेल्या पाकात सगळे गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर 1 ते 2 तास हे गुलाबजाम मुरवायला ठेवायचे. 1 ते 2 तास गुलाबजामुन चांगले मुरल्यानंतर गुलाबजामुनचा आकार डबल झाला आहे. अशा प्रकारे तयार आहेत आपले रसभरीत गुलाबजामुन. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali's Recipe Marathi ला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.